श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराणी मराठीत पाठेना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराणी मराठीत पाठेना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराणी मराठीत पाठेना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराणी मराठीत पाठेना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाशे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभुतू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाशे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभुतू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाशे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभुतू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाशे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभुतू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशाय नमः. गणपती स्तोत्र. साष्टांग नम हे माझे गौरीपुत्रा, भक्ती न समर्था, नित्य आयुर्कर्मार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णपिंजाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकटनाव, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे श्री गणपती, 12वे श्री गजानन. देव नावाचे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे प्रभू तू सर्व सिद्ध. विद्यार्थ्याला विद्या, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र, मोक्षार्थ्याला गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासाते फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पाठ्यना अनुवादिले. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.